सर्वांना नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट मिळाली आहे ती खूप महत्त्वाची आहे. नमस्कार. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे या चॅनलवर जे पण दररोज व्हिडिओ पडतील त्याचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर चला जाणून घेऊया नवीन अपडेट काय लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर चला त्या अपडेटबद्दल वळूया. त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत किती हप्ते मिळाले, किती पैसे मिळाले ते जाणून घेऊया. नंतर त्या अपडेटकडे आपण वळूयात. तर चला जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेसंदर्भात किती आणि कोणाला किती पैसे मिळाले. तर त्या लाडकी बहीण योजना आतापर्यंत 5 हप्ते मिळाले असेल तर टोटल 7,500 रुपये लाडकी बहीण योजनेधारकांना मिळाले. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 5 हप्त्यांनी 7,500 रुपये मिळाले असते तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला जाणून घेऊया त्या अपडेटबद्दल काय. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला जे 1500 रुपये मिळत होते, आता त्या 1500 रुपयामध्ये सरकारने 700 रुपयाची वाढ करून टोटल रक्कम 2100 रुपये केलेली आहे. तर 2100 रुपये ही खूप मोठी रक्कम आहे. आणि लाडक्या बहिणींना मी एवढंच सांगू इच्छितो, तुम्हाला जे लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत जेवढे बी पैसे मिळाले त्यामध्ये तुम्ही स्वतःचा छोटासा व्यवसाय बी टाकू शकता आणि त्या व्यवसायामधून तुम्ही परत आपले स्वतःचं जे बळ आहे ते मजबूत करू शकता. असंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्या अपडेटबद्दल काय तर सर्वात जाणून घेऊया त्या अपडेटबद्दल. लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या पण अपडेट नवीन नवीन अपडेट असतात त्या सर्व या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि थोडक्यात सांगू इच्छितो तुम्हाला की लाडकी बहीण योजनेचे जे पण दररोज नवीन व्हिडिओ पडतात त्या व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओला तुम्ही लाईक केलंच पाहिजे. आणि सोबतच तुमचे लाडकी बहीण योजना लाडकीचे कोणते पण तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण लाडकी बहीण योजनेसंदर्भात कोणती अपडेट काय आहे, काय कशी आहे, लाडकी बहीण योजनेमध्ये आता जे नवीन नियम लागू होणार आहे त्यावर मी लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओ बनवणार आहे, बनवून देईल. आणि तो पण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.